त्या ठिकाणी कॅबिनेटने कालच मंजुरी दिली आणि त्याच्या खऱ्या अर्थाने येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये त्याचा लाभ आपल्याला मिळणार आहे आज जर का आपण पाहिलं तर केंद्र सरकारचा हा डिसिजन की ज्यांनी नाकारला ना। त्या नाकारण्यामागचं नेमकं कारण काय कार होतं जे माझी खासदार आदरणीय उल्लेख दादा तुम्ही पाण्यात बसून किंवा रोडावर बसून मी नौटंकी करत होतात अरे राजा तुम्ही पहिले पाच वर्ष आमदार होते पाच वर्ष तुम्ही खासदार होते दोघी वेळ तुम्ही सत्तेत होते असा असताना तेव्हा तुम्हाला अर्धनग्न आंदोलन करण्याची सूचना नाही पण जेव्हा तुमचा सगळीकडून पराभव झाला तेव्हा तुम्ही अर्धमग्ने आंदोलन करतायत की जिथे तुमचा काहीच संबंध नाही केंद्राने नाकारून आम्ही राज्य करू शकणार नाही ही जी काही भूमिका त्यांनी लोकांच्या मनामध्ये मांडण्याचा पेरण्याचा प्रयत्न केला माझी विनंती सगळ्यांना या निमित्तानं कारण हो गुजरात महाराष्ट्र या राज सहमति गरजे ची सहमति जो पर्यत हो तो पर्यत तो तो के सरकार निधि मिलू शक आज सुधारा तो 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 आज केन्द्र ने जरी नकारला तो केन्द्रा विषय आज राज्य सरकार ने आम्हाला केंद्राच्या निधीची हो आवश्यकता नाही हे पाणी आमचं आहे गुजरातमध्ये टक्के पाणी जे आम्ही आमच्या बोलूत्यावर आणू अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि हे नारपाळचं पाणी महाराष्ट्रामध्ये आणण्याकरता सात हजार कोटी रुपयाचा निधी दिला त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं विनंती करतो की आपण राज्य सरकारचं या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेचं आणि जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जोरदार टावा अभिनंदन करावं अशा पद्धतीची विनंती आपल्याला या निमित्तानं करतो त्याच्यामुळे आता कुठलाच विषय राहिला नाही आता राहिला